नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गेल्या दोन दिवसात टाकळीमधील पोलीस पाटील तथा पत्रकार संजय माने आणि कुपवाडमधील पत्रकार ऋषिकेश माने यांच्यावर हल्ला करून त्यांना जबर मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनांविरोधात आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद सांगली आणि जिल्हा मराठी पत्रकार संघ तसंच पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी सांगली शहर आणि कुपवाड शहरातील पत्रकार उपस्थित होते. पाहूया.
काय बरोबर आहे की, बरोबर आहे की.
सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही अ, जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सव अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडत असताना दोन तीन दिवसांमध्ये अशा घटना घडल्या की पत्रकारांच्यावर हल्ले केले गेले. अ, टाकळीचे आमचे जे पत्रकार आहेत आणि पोलीस पाटीलसुद्धा आहेत ते संजय माने आणि कुपवाडचे सकाळचे वार्ताहर आहेत अ, ऋषिकेश माने यांच्यावर काही लोकांनी हल्ले केले. अ, या हल्ल्याप्रकरणी अ, जे कारण पुढं आलं ते त्यांनी ध्वनिक्षेपकाला अ, अम, विरोध केला, नियमानुसार तुम्ही बंद करा अशी विनंती केली होती आणि त्या विनंतीमुळं अ, काही लोकांना राग आला आणि त्यांनी या म, दोन्ही पत्रकारांच्यावर हल्ले केले. आणि पत्रकारांच्यावर हल्ला करणं ही निषेधार्ह गोष्ट आहे, कारण आम्ही अ, पोलिसांना, गणेश मंडळांना आणि एकूणच समाजव्यवस्थेला सहकार्य करण्याची भूमिका असते आणि नेहमीच समाजाभिमुख बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मंडळांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी स- समन्वय ठेवण्याचं कामसुद्धा पत्रकार करत असतात. त्यामुळं अशा प्रकारची हल्ल्याची घटना आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे सुद्धा आमचा अशा घटनांविरोधातला लढा सुरूच राहील. आमचे सी न्यूजचे अ, पत्रकार आहेत दीपक कांबळे, त्यांनासुद्धा गेल्या काही दिवसांपासून धमकावण्याचे किंवा त्यांची बदनामी करण्याचे अ, प्रयत्नसुद्धा काही लोकांकडून झाले. त्याच्याविषयीसुद्धा आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारची पत्रकारांची बदनामीही थांबवावी, त्यांना धमकावण्याचे जे प्रकार आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून पोलिसांमार्फत कठोर कारवाई अशा लोकांच्या विरोधात करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.